नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच आपण काही पाच मिनिटापूर्वी चालू घडामोडी आपल्या मराठी व्याकरणाच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. म्हणजे आपण पंधरा मिनिटामध्ये जवळपास एक तीस प्रश्न कव्हर करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. तर सगळ्यांचं पुनश्च एकदा याच एनर्जीमध्ये तुम्हाला आपण जर भाग बघितला विद्यार्थी मित्रांनो की चालू घडामोडीचा जर भाग बघितला, आपल्याला पोलीस भरतीला विशेष करून किंवा सरळ सेवेला एकंदरीत एक भाग बघितला तर कुठल्याही पोलीस भरतीला आपण म्हटलं तर नाही म्हणता म्हणता तुमचे पोलीस भरतीमध्ये भाग जर बघितले तर तुमचे सहा किंवा पाच ते सहा प्रश्न फिक्स असतात. आलं लक्षात? आणि म्हणून विशेष करून पोलीस भरतीचे, येस गुड आफ्टरनून, सगळ्यांचं स्वागत आहे श्रेयस. बघा मी तुम्हाला पुढच्या पंधरा वीस मिनिटांमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे, आता मी सॅम्पल म्हणून आठ ते दहा प्रश्न घेऊनच येणार आहे, तो काही विषय नाही आहे. विद्यार्थ्यांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. आपण सरळ सेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा आता काय करतोय, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च. आता जानेवारीवरती मी जास्त फोकस केलेला आहे आणि फेब्रुवारी मार्चमध्ये जे काही पुरस्कार घोषित झालेले आहे, आपण सुरुवातीला प्रश्न घेऊया की, कारण की तुम्हाला एक सॅम्पल लक्षात येतो की कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता मी सिरीज आहे ना, आपण पेड क्लासमध्ये पण काही घेतलेलं होतं, तो पेड क्लासचा कंटेंट जसेच्या तसे मी घेऊन येतोय तुमच्यासमोर. आलं लक्षात? तर बघा तुम्हाला आवाज आणि स्क्रीन क्लिअर असेल, बरोबर? तर काही प्रश्न आपण टॅकल करूया आणि त्याच्यासोबत लगेच आपण नोट मेकिंग करूया, कारण की रिकॉल रिव्हाइज हे खूप महत्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. रिकॉल करणं गरजेचं आहे, रिव्हाइज करणं गरजेचं आहे आणि रिव्हॅम्प. रिव्हॅम्प म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, काही गोष्टी चुकत असतील तर त्या करेक्ट करणं गरजेचं आहे वेळेनुसार, आणि म्हणजे मग तुमचा रिझल्ट त्याच्यावरती खूप चांगला येत असतो. आलं लक्षात? तुमचा रिझल्ट हा खूप व्यवस्थितरित्या येत असतो. तर निश्चितच जे जे विद्यार्थी आता आहे त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या आणि योग्य स्वरूपात माहिती कव्हर करूया. काय म्हटलंय, ज्वारी पेरणीत कोणत्या वर्षात, दोन हजार पंचवीस या वर्षात महाराष्ट्रातील कोणता जिल्हा अव्वल राहिलेला आहे? आणि आपल्याला माहिती आहे श्रेयस, आता ही जी काही चौदा आहे ना म्हणतोय ना आपण, हे मी पेड क्लासमध्ये घेतलेले आहे मित्रा. आलं लक्षात? सात आठ दहा प्रश्न आणलेले आहे त्याच्या संदर्भात मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे. सोलापूर म्हटलं तर बार्शीचा उल्लेख येतो.
बरोबर, सोलापूरची ज्वारी ही फेमस आहे, बरोबर आहे का नाही? नीट लक्षात घे श्रेयस, हे नीट लक्षात घ्या. बरं, आता इथं ज्वारी जर आलं तर कांद्याच्या उत्पादनामध्ये आता कधी कधी असं पण विचारलं जातं की कांद्याचं कोठार कोणतं आहे, बरं, कांद्याचं कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हटलं जातं असंही म्हटलं जातं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं तुमचं संशोधन केंद्र. आता संशोधन केंद्रांच्या संदर्भात नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आता आपल्याला दोन लक्षात ठेवायचं आहे, राज्य पातळीवर असणारे आणि तुमचं राष्ट्रीय पातळीवरती असणारे तुम्हाला महत्वाचं असायला पाहिजे. आणि मग मार्च दोन हजार पंचवीस नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, मार्च दोन हजार पंचवीस ला राष्ट्रीय हळद मंडळाची, मार्च दोन हजार पंचवीस ला राष्ट्रीय हळद मंडळाची काय झाली विद्यार्थ्यांनो, घोषणा झालेली आहे. त्याच्यामुळं ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. राष्ट्रीय हळद मंडळाची घोषणा झालेली आहे. मग त्याचे अध्यक्ष कोण निवड झालेली आहे, त्याचं मुख्यालय कुठं आहे, या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर उद्याच्या लेक्चरमध्ये आपण जशी सिरीज आता घेतलेली आहे, कोणकोणती घेतलेली आहे आपण, समजा जानेवारी ते मार्च, मग त्यातील महत्वाचे हायलाइटेड मुद्दे. मग आता जानेवारीचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, तुम्हाला निश्चितच पद्म पुरस्कार, पद्म पुरस्कारांमध्ये मी जसं म्हटलं की तुमचं उद्याचं उद्याच्या लेक्चरमध्ये पण आपण त्याच्याशी संबंधित माहिती घेऊया. पद्मभूषण, पद्मश्री पुरस्कार आणि पद्मविभूषण महाराष्ट्रात कोणाकोणाला मिळालेलं आहे. मग आता तुम्ही निश्चितच एका आत्ताच्या करंट सिच्युएशनमध्ये जर वाचलेलं असेल तर मला सांगा, ज्ञानपीठ पुरस्कार तुम्ही ऐकलेला असेल, बरोबर, ज्ञानपीठ पुरस्कार वाचलेला असेल तुम्ही. मग दोन हजार पंचवीस ला लक्षात असू द्या, दोन हजार पंचवीस ला लेटेस्ट जेव्हा वर्ष सुरू झालं त्याच वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार पंचवीस चा जाहीर झालेला आहे. आणि दोन हजार चोवीस ला दोन जणांना जाहीर झाला होता, गुलजार आणि रामभद्राचार्य या दोन जणांना संयुक्तिकरित्या रामभद्राचार्य यांना काय करण्यात आलेला होता, दोन हजार चोवीस चा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालेला होता. ऐकलं असेल तुम्ही सर्वांनी, कृपा करून कमेंट बॉक्समध्ये तुमची उपस्थिती दिसू द्या. मग बावीस मार्च दोन हजार पंचवीस ला नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, बावीस मार्च दोन हजार पंचवीस ला आपल्या राष्ट्रीय पातळीवरती ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला प्राप्त झालेला आहे आणि त्याची आवृत्ती किती होती. बघा, एका प्रश्नावरून आपण काही महत्वाच्या घडामोडी लगेच मार्गी लावणार आहोत. जे जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे त्यांनी निश्चितच सांगा, आवृत्ती म्हणजे कितव्या नंबरचा, कितव्या नंबरचा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला किंवा घोषित झालेला आहे, तर तो एकोणसाठ नंबरचा, एकोणसाठवा नंबरचा ज्ञानपीठ पुरस्कार बावीस मार्च दोन हजार पंचवीस ला विनोद शुल्का विनोद शुक्ल असं नाव नीट लक्षात घ्या, लगेच नोट डाऊन करून घ्या. विनोद कुमार शुक्ला असं नाव आहे त्यांचं, विनोद कुमार शुक्ला हे त्यांचं नाव आहे विद्यार्थ्यांनो. तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू विचारलं जाईल. आता सगळ्यात महत्वाचं, मग ते कोणत्या भाषेत येतात, हिंदी भाषेत येतात, संस्कृत भाषेत येतात का, हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. आता जसं गुलजार यांनी बघितलं, यांनी हिंदी आणि उर्दू भाषेमध्ये हिंदी आणि उर्दू भाषेमध्ये काय केलेलं आहे त्यांनी महत्वाचं लिहिलेलं लिखाण केलेलं आहे. आणि रामभद्राचार्य यांचं जर तुम्ही म्हणाल तर संस्कृत भाषेमध्ये यांनी काय केलेलं आहे विद्यार्थ्यांनो, लिखाण केलेलं आहे. आलं लक्षात? तर हे या स्वरूपात तुम्हाला माहित असायला पाहिजे. आता जर समजा तुम्ही म्हणाल की विनोद कुमार शुक्ल यांनी कोणत्या भाषेत लिहिलेलं आहे विद्यार्थ्यांनो, हिंदी भाषेमध्ये लिहिलेलं आहे. मग आता तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं, ज्ञानपीठ पुरस्कार कोणाकडून दिला जातो आणि आतापर्यंत कोणकोणत्या मराठी लेखकांना आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार दिला गेलेला आहे किंवा पहिले ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त व्यक्ती कोण, असं जर विचारलं गेला तर तुम्हाला माहित असायला पाहिजे. दोन तीन गोष्टी तुमच्या क्लिअर करून देणार विद्यार्थ्यांनो. यांचं कारण आपण नीट लक्षात घेतलंय. साहित्य अकादमीच्या पुरस्कारामुळे त्यांची एक महत्वाची ओळख तयार झालेली आहे, ते पण लक्षात घ्या. चला, आतापर्यंत किती लोक किती मराठीत कोणाकोणाला हा सन्मान देण्यात आलेला आहे, चला ते पण क्लिअर करून घेऊया. ज्ञानपीठ पुरस्कार आतापर्यंत आतापर्यंत किती मराठी लेखकांना प्राप्त झालेला आहे किंवा कोणत्या मराठी लेखकांना कोणत्या मराठी लेखकांना प्राप्त झालेला आहे, तर त्यांचे नाव चार आहे. येतो सांगताना कमेंट बॉक्समध्ये. येस श्रेयस, तर त्यांचं एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला वि स खांडेकर ययाती या पुस्तकासाठी किंवा कादंबरीसाठी. लगेच लिहून घ्यायचं विद्यार्थ्यांना, आपण चालू घडामोडीचा मुद्दा आपण लगेच लक्षात घेतोय ना. कोणत्याही पुस्तकामध्ये तुम्ही कोणतंही इयरबुक वाचा, कोणतीही गोष्ट वाचा, तर तुम्हाला निश्चित स्वरूपात अशी माहिती आणि त्याच्या संदर्भात फॅक्च्युअल डेटा लगेच लक्षात आला पाहिजे. तर कोणत्या पुस्तकासाठी कधी देण्यात आलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला वि स खांडे विवा शिरवाडकर यांनाच आपण विवा शिरवाडकर यांना काय करण्यात आलेलं आहे, कुसुमाग्रज या नावाने आपण ओळखतो त्यांना. आणि येत्या याला आपण सत्तावीस फेब्रुवारीला काय करतो विद्यार्थ्यांनो, सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो, बरोबर. तर त्यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नटसम्राट या पुस्तकासाठी देण्यात आलेला आहे. तर कृपा करून ती गोष्ट लगेच लिहून घ्या. दोन हजार तीन ला विदा करंदीकर विदा करंदीकर यांना देण्यात आलेला आहे. आणि सर्वात शेवटी भा भालचंद्र नेमाडे यांचा जर आपण उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, भालचंद्र नेमाडे यांचा जर आपण उल्लेख केला मित्रांनो, तर त्यांना हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या पुस्तकासाठी दोन हजार चौदाला त्यांना तो पुरस्कार देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, लगेच नोट डाऊन करून घ्या आणि त्या संदर्भात आपण प्रश्न लगेच क्लिअर करूया. चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी तीन दोन हजार चौदा वि स खांडेकर ययाती याच्यासाठी, विवाह करंदीकर सॉरी विवा शिरवाडकर त्यांचाच आपण मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तीन विदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे. या संदर्भात तुम्हाला योग्य माहिती असायला पाहिजे. झालं का सगळ्यांचं? आपण बघा योग्य ती माहिती लगेच तिथल्या तिथं क्लिअर करून घ्यायची, रिकॉल करत राहा, रिव्हाइज करत राहा आणि योग्य ती गोष्ट डोक्यात ठेवत चला. पुढे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये गव्हाची सर्वाधिक पेरणी झालेली आहे? मार्च दोन हजार पंचवीस चा हा डेटा आहे. कदाचित आपल्याला अशा प्रकारचं कदाचित सरळ सरळ प्रश्न नसणार आहे, पण उलटा प्रश्न आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये असू शकतो विद्यार्थ्यांनो, की आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप पिकं, नीट लक्षात घ्या, खरीप पिकांमध्ये कोणतं येतं, रब्बी पिकांमध्ये कोणतं येतं किंवा तुमचं नगदी पिकांमध्ये काय येतं, त्यांची लागवड कधी होते, त्यानंतर त्याची काढणी कधी होते, हार्वेस्टिंग जो काही भाग असतो. आणि निश्चितच छत्रपती संभाजीनगर हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. बदललेल्या जिल्ह्यांचे नावं सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे हा विद्यार्थ्यांनो. पुढे, देशातील स्टार्टअप पैकी किती स्टार्टअप महिलांनी सुरू केलेले आहे? चाळीस टक्के, एक्केचाळीस टक्के, बेचाळीस टक्के आणि त्रेचाळीस टक्के. विशेष करून केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतात विद्यार्थ्यांनो त्यावरती भरभक्कम असे प्रश्न विचारले जात असतात आणि म्हणून त्या संदर्भात आपल्याला योग्य माहिती असायला पाहिजे आणि त्या संदर्भातील माहिती क्लिअर करणं गरजेचं आहे. चला बरं पटकन बघूया तुमची माहिती आणि तुम्ही तयारी बारकाईने. आता भले मी आठ दहा प्रश्नच आणलेले असतील पण त्याच्या संदर्भात जे काही साहित्य अकादमी पुरस्कार असतील, राष्ट्रीय पातळीचे पुरस्कार असतील, आंतरराष्ट्रीय पातळीचे वेगवेगळे पुरस्कार असतील, त्याचं कॅटेगरायझेशन करणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. तर त्रेचाळीस टक्के हे तुमचं अचूक उत्तर आहे. आता केंद्र सरकारने स्टार्टअपसाठी किंवा स्टार्टअपचा स्टार्टअपचा पुढाकार वाढावा किंवा त्याची इन्व्हेस्टमेंट वाढावी अशा कोणत्या योजना आणलेल्या होत्या, महिलांसाठी कोणकोणत्या राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या योजना आहे किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून, जसं आता आपण आयुष हे आपण बघत असतो. आता बघा तुम्ही इथं एक गोष्ट नोट डाऊन करून घेऊ शकतात का, वेगवेगळे मंत्रालय असतात, वित्त मंत्रालय किंवा काय, समजा ए फॉर आयुर्वेदा तुम्ही ऐकलेलं असेल, A for Ayurveda, yo Y for yoga, याचा अर्थ युनानी, याचा अर्थ सिद्ध, याचा अर्थ होमिओपॅथी.
तर तुम्हाला कधी कधी असं विचारलं जातं, होमिओपॅथीचा जनक कोण आहे किंवा त्याची राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय होमिओपॅथी दिवस कधी साजरा केला जातो, या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारला. आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा केला जातो, आंतर राष्ट्रीय आयुर्वेदा दिवस कधी साजरा केला जातो, कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ, राष्ट्रीय खेळ राष्ट्रीय खेळाडू राष्ट्रीय खेळ दिवस कधी साजरा केला जातो, या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्या त्या क्षेत्रातील जे काही विशिष्ट पुरस्कार आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. बघा आता हा एच एन पी व्ही विषाणूमुळे होणाऱ्या मार्चमधील घडामोडी बरं का विद्यार्थ्यांनो, आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली होती. तर त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? Doctor Pallavi Sable, doctor Purnima Satoskar, doctor Mangala Patil, doctor Laila Rajesh Dev Dev Deve. हे नीट लक्षात घ्या आणि कृपा करून सगळ्यांनी आपली उपस्थिती नीट लक्षात असू द्या. आणि तुमचे सजेशन जे असतील विद्यार्थ्यांनो मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. माझं नाव आहे दीपक शिंदे. आपला टेलिग्राम चॅनल आहे. योग्य माहिती आपण ड्राफ्ट करत आहोत, क्लिअर करत आहोत आणि परिपूर्ण पद्धतीने प्रिपेअर करत आहोत. पूर्ण आपली टीम आहे. येस, एक एक प्रश्न एक एक भाग क्लिअर करूया. तर डॉक्टरी डॉक्टर पल्लवी सापळे हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. दोन हजार पंचवीस मधील शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार नीट बघा बरं का, आता कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली आहे? आणि याच्यासाठी एक नीट लक्षात घ्या, आपण इंडेक्स आणि इंडेक्स संदर्भातील जी काही माहिती बघतो, हेनले पासपोर्ट इंडेक्स जपान या देशाकडून काय केला जातो विद्यार्थ्यांनो, प्रसारित केला जातो. जपान या देशाकडून प्रसारित केला जातो. तर त्या संदर्भातील माहिती तुम्हाला योग्य स्वरूपात माहीत असायला पाहिजे. भारत, जपान, अमेरिका, सिंगापूर प्रत्येकाने दहा सेकंदात तीस सेकंदात प्रश्नांची उत्तरं टॅकल करायची, योग्य माहिती डोक्यात सेट करायची आहे. आलं लक्षात? चला पटापट पटापट. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो सिंगापूर हे तुमचं अचूक उत्तर आहे. जपानकडून तो प्रकाशित केला जातो, प्रदर्शित केला जातो. जपानचा सहाव्या याच्यावरती आहे, अमेरिकेचा विजा तिसऱ्या क्रमांकावरती आहे, फिनलँड, पोलंड हे युरोपियन देश पुढं आहे, हे पण लक्षात घ्या. भारताचा क्रमांक अजून खाली आहे, तेवढं नीट लक्षात घ्या. पुढे भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? आकाश कुमार, सुधांशु मित्तल, मनोज जिंदल आणि विकास मीना. आता इथं तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. पहिली आपला जो काही याचा खो खोचा विश्व चषक आहे तो पुरुष संघाने आणि महिला संघाने जिंकलेला आहे, तर त्या संदर्भात आपल्याला माहित असायला पाहिजे. आणि मग अशी जर का कामगिरी आपण केलेली आहे तर खो खो महासंघाचा अध्यक्ष आपल्याला माहित असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला क्लिअर असायला पाहिजे. चला बरं पटकन उत्तर देऊया विद्यार्थ्यांना. या प्रश्नाचं उत्तर काय येत आहे तुमचं?
कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी उपस्थिती दिसू द्या. चला, तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो सिद्धांशु मित्तल हे तुमचं अचूक उत्तर आहे. आलं लक्षात? तर एक खूप बारकाईने आपण एक एक मुद्दे आणि बरेचशा घडामोडी बघत आहोत. जसं आता बघा, आपण इथं ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल बघितलं होतं. जर तुम्ही ऐकलेलं असेल एबल पुरस्कार हा भाग ऐकलेला आहे का तुम्ही? तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती गणित क्षेत्रामध्ये गणित क्षेत्रामध्ये नामांकन ज्यांनी केलेलं आहे किंवा रिसर्च केलेलं आहे तर नॉर्वे या देशाकडून दिला जातो हा. तर हा गणिताचा नोबेल पारितोषिक मानला जात असतो. तर दोन हजार चोवीसचं नाव पण तुम्हाला माहित असायला पाहिजे आणि दोन हजार पंचवीसचं नाव सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर दोन हजार पंचवीसचं नाव जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, मशाकी मसाकी काशिवारा, मसाकी काशिवारा हे नाव तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्हाला हे माहित असायला पाहिजे. जपानचे आहे हे, जपानचे ही व्यक्ती आहे की जे गणिततज्ञ आहेत, त्यांना दोन हजार पंचवीसचा एबेल पुरस्कार दिला गेलेला आहे. क्षेत्र आणि क्षेत्राशी संबंधित ज्या काही व्यक्ती आहे, पुरस्कार आहे, ती कॅटेगरी व्यवस्थित माहीत असायला पाहिजे. आणि अशाच स्वरूपामध्ये आपण परिपूर्ण माहिती बघत आहोत. तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. So stay tune with me. तुमचं सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. माझं नाव आहे दीपक शिंदे. तुमच्यासाठी मी करंट अफेअर्स असेल, जी के असतील, रिझनिंग असेल, मॅथ्स असेल किंवा मराठी व्याकरण असेल, परिपूर्ण चालू घडामोडी सुद्धा तुमच्यासाठी मी घेऊन येण्यासाठी कटिबद्ध आहे. So stay tune with me. Take care. Jai.